मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून सहाव्यांदा शपथ घेतली. अजित पवार यांच्या शपथविधीला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे हजर होते. 2014 साली भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या विधानसभेत 122 जागा मिळवल्या. 2014च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या विधानसभेच्या निवडणुकीतील प्रचाराचा सगळ्यात मोठा मुद्दा होता तो म्हणजे सिंचन घोटाळा. 2010 नंतरचे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे की जे त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते होते राज्याचे, यांची भाषणं आठवा. देवेंद्र फडणवीस भाषणं करत होते की एकदा आमचं सरकार आलं की सिंचन घोटाळ्यामुळं अजित पवार is chakki pissing, chakki pissing, pissing and pissing हातवारे करत देवेंद्र फडणवीस भाषणं करीत होते. राज्यातील जनता टाळ्या वाजवून आणि शिट्ट्यांचा गजर करून फडणवीस साहेबांना साथ देत होती. अजित पवार यांनी राज्यामध्ये सिंचन घोटाळा केला, तो 70,000 कोटी रुपयांचा आहे अशा प्रकारचा प्रोपोगंडा भारतीय जनता पक्षाने केला आणि 2014ची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक जिंकली. 2014 ते 2019 राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, परंतु अजित पवारांवर सिंचन घोटाळ्यातला कुठलाही आरोप सिद्ध करणं भारतीय जनता पक्षाला जमलं नाही, शक्य झालं नाही. 2019मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं. महाविकास आघाडीचं सरकार येण्या अगोदर 4 दिवस एक सरकार होतं. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते. या 4 दिवसाच्या सरकारच्या कालखंडामध्ये सिंचन घोटाळ्यातल्या 6 प्रकरणामध्ये अजित पवारांना क्लीन चिट दिली. अगदी तारीख सांगायची तर 26 नोव्हेंबर 2019ला 4 दिवसाचं सरकार असताना अजित पवारांना राज्य सरकारनं सिंचन घोटाळ्यातल्या 6 प्रकरणामध्ये क्लीन चिट दिलेली आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाच ही क्लीन चिट मिळाली. काय आहे हा सिंचन घोटाळा? पृथ्वीराज चव्हाणांनी सिंचन प्रकरणाबद्दल एक श्वेतपत्रिकाही काढलेली होती. साधारणतः विदर्भातल्या सिंचन प्रकल्पाच्या संदर्भामध्ये फार मोठी अनियमितता आढळल्यामुळं त्याची चौकशी केली जावी अशी मागणी केली गेली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सिंचनासाठी जे जे असंख्य प्रकल्प राबवले गेले. त्या प्रकल्पांमध्ये जेवढा खर्च नियोजित खर्च आहे त्यापेक्षा अधिक खर्च केला गेला आणि भ्रष्टाचार केला गेला, अशा प्रकारची तक्रार जी आहे ती त्यावेळच्या पत्रकारांची होती, सामान्य नागरिकांची होती. श्वेतपत्रिकेत ही गोष्ट दिसून आली आणि हा घोटाळा 70,000 कोटी रुपयांचा असल्याचं जे आहे ते वारंवार पत्रकारांकडून सांगितलं गेलं आणि विरोधकांकडून सांगितलं गेलं. विदर्भामध्ये, फक्त विदर्भामध्ये ज्या सिंचनाचे प्रकल्प होते त्या सिंचनाच्या प्रकल्पांमध्ये त्या प्रकल्पांसाठी जेवढा खर्च अपेक्षित होता, गरजेचा होता, त्यापेक्षा 27,000 ते 28,000 कोटी रुपये जे आहेत ते अधिक जे ते मंजूर केले गेलेले आहेत खर्चासाठी असं दिसून आलं. याला अनियमितता म्हणायची का भ्रष्टाचार म्हणायचा हा वेगळा प्रश्न आहे. पृथ्वीराज चव्हाण याला अनियमितता असा शब्द वापरतात, याला अनियमितता असं म्हणता येईल का हा प्रश्न आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्या सीमेवरून तापी नदी वाहते विदर्भात. या तापी नदीच्या दोन्ही तीरांवर मध्य प्रदेशाला आणि महाराष्ट्राला जोडणारे काही कोटी रुपयांचे पूल जे आहेत ते पाटबंधारे विभागानं बांधले. पूल बांधणं, नदीवर पूल बांधणं हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असताना जेवढ्या रकमेची बजेट होती त्याच्या दुप्पट तिप्पट खर्च दाखवून जे पूल बांधले गेले ते पूल कशासाठी बांधले गेले अशा प्रकारचे प्रश्न सिंचन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये विजय पांढरे यांच्यासारख्या व्यक्तींनी जे ते निर्माण केले. माधवराव चितळे कमिटी नेमली गेली. पश्चिम महाराष्ट्रामधल्या सिंचनाच्या प्रकल्पांमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये रकमा मंजूर केल्या गेलेल्या आहेत असं त्यांना आढळून आलं. त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांना आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं गेलं. मग आता एवढे सिंचनासाठी एवढा खर्च झाल्यानंतर महाराष्ट्रातलं सिंचनाखाली आलेलं क्षेत्र किती आहे याचा विचार करण्याची वेळ आली. 70,000 कोटी रुपये खर्च केल्यानंतर 0.01% इतकं सिंचनाचं क्षेत्र वाढलेलं आहे असं श्वेतपत्रिकेमध्ये सांगितलं गेलं. म्हणजे एवढा प्रचंड खर्च झाल्यानंतर जर इतक्या कमी प्रमाणामध्ये महाराष्ट्रातलं सिंचनाचं क्षेत्र वाढलं असेल तर सिंचनासाठी गेलेला पैसा गेला कुठं? राज ठाकरे यांच्या शब्दात सिंचनाचा पैसा मुरला कुठं हे शोधणं गरजेचं आहे. त्यावेळचे जलसंपदा मंत्री आणि सिंचन प्रकल्पांच्या ज्या काही वेगवेगळ्या विदर्भ सिंचन प्रकल्पाच्या संदर्भातल्या समित्या आहेत, कंपन्या आहेत, त्याचे प्रमुख असलेले अजित पवार हेच त्याला जबाबदार आहेत अशा प्रकारचा आरोप अजित पवारांच्या विरोधकांनी केला. भारतीय जनता पक्षानं नेहमीसारखं सांगितलं, आमच्याकडे गाडीभर पुरावे आहेत, सगळे पुरावे आम्ही आणून आम्ही समोर करतो, उभे करतो आणि एकदा हे सगळे पुरावे समोर आले की अजित पवार या सिंचन प्रकल्पातल्या घोटाळ्यातून बाहेर पडू शकत नाहीत. अजित पवारांवर हे आरोप केले गेले.
या सिंचन घोटाळ्याच्या प्रकरणाची चौकशी नेमकी कोणी लावली याच्याबद्दल आत्ताच्या विधानसभेमध्ये अजित पवारांनी प्रश्न निर्माण केले. विशेषतः तासगावला दादा गेले, तासगावच्या सभेत भाषणं केली त्यांनी आणि त्यातल्या एका भाषणामध्ये अजितदादांनी सांगितलं की या सिंचन घोटाळ्याची चौकशी जी आहे ती ओपन इन्क्वायरी करावी म्हणून तेव्हाचे गृहमंत्री असलेले RR पाटलांनी त्याच्यावर सही केली आणि नंतर 2014 साली मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी ती फाईल घेतली आणि ती फाईल जी आहे ती अजित पवारांना दाखवली आणि सांगितली, बघा तुमची चौकशी कोणी लावली ती, तुमच्याच पक्षाच्या उपमुख्यमंत्र्यांनी तुमची चौकशी लावलेली होती. अनेक गमती जमती घडल्या या सगळ्या याच्यामध्ये. देवेंद्र फडणवीसांनी मग ती फाईल दाबून ठेवली का, ती चौकशी थांबवली का, या प्रश्नाचं उत्तर अजितदादांनी दिलं नाही. RR Patil हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक निष्कलंक व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्रातल्या सर्वदूर परिसरामध्ये RR पाटलांबद्दल सामान्य लोकांना कमालीचा आदर आहे. सिंचन प्रकल्पामध्ये जर काही घोटाळा होत असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे, ती निपक्षपातीपणानं झाली पाहिजे असं वाटल्यामुळं RR पाटलांनी एखाद्या चौकशीला संमती दिली असेल आणि चौकशी करावी म्हणून मान्यता दिली असेल तर त्याच्यावर टीका करण्यासारखं काही नाही. RR पाटलांचं त्यावेळचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं स्थान पाहता RR पाटलांच्या पाठीमागं जनता होती, पण RR पाटलांच्या पाठीमागं आमदार नव्हते, RR पाटलांच्या पाठीमागं खासदार नव्हते. पक्षातले बहुसंख्य आमदार आणि खासदार हे अजित पवारांच्याच पाठीमागं होते. मग RR पाटलांच्या पाठीमागं कोण होतं की ज्याच्या शक्तीवर, ज्याच्या ताकदीवर जे आहे ते RR पाटलांनी जे आहे त्याच्यावर सही केली असावी. RR Patil यांना अजित पवार यांचं त्यावेळचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं स्थान माहिती होतं, अजितदादांचा दरारा माहिती होता आणि अजितदादांच्या हातात असलेली सत्ता माहिती होती. अशा परिस्थितीमध्ये RR पाटलांसारखा एक सामान्य कार्यकर्ता, RR पाटलांसारखा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पुढं आणला गेलेला चेहरा जो आहे तो कोणी सांगितलं म्हणून अजित पवारांची चौकशी लावू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसर्व असलेले अध्यक्ष शरद पवार यांच्या परवानगीशिवाय किंवा यांच्या संमतीशिवाय या अशा प्रकारच्या ओपन इन्क्वायरीला सही करणं RR पाटलांना शक्य नव्हतं. हीही गोष्ट तितकीच खरी आहे. एकच गोष्ट या निवडणुकीच्या निमित्तानं अजित पवार बोलले, परंतु बाकीच्या गोष्टी ज्या आहेत या सिंचनाच्या संदर्भातल्या या अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. सांगोल्याचे आमदार गणपतराव देशमुख यांनी विधिमंडळातल्या एका कार्यक्रमामध्ये जे आहे ती सिंचन घोटाळा कसा झाला, सिंचनाचे पैसे जातात कुठं याची माहिती आम्हाला द्या म्हणून सांगितलं आणि ती संधी साधून पृथ्वीराज बाबा चव्हाण तेव्हाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी या विषयाच्या अनुषंगानं श्वेतपत्रिका काढली.
माधवराव चितळे कमिटीच्या अहवालात काय काय आलंय, कोणत्या प्रकल्पात कशी अनियमितता आहे, कोणत्या प्रकल्पावर किती खर्च झालेला आहे आणि किती प्रकल्प रेंगाळलेले आहेत, प्रकल्प रेंगाळल्यामुळं खर्चात झालेली वाढ कशी आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सांगितलेल्या आहेत. माधवराव चितळे कमिटीच्या अहवालामध्ये अपेक्षा होती की त्या अहवालामध्ये दोषी व्यक्तींवर कारवाई करावी असं नुसतं न म्हणता दोषी व्यक्ती कोण आहेत तेही त्यांनी डिफाईन करायला पाहिजे होतं आणि त्याच्यावरची कारवाई करायला हवी होती. परंतु ते जे आहे ते त्यांनी राज्य सरकारवर सोपवलं आणि अहवाल जो आहे तो राज्य सरकारला सादर केला. पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ अधिकारी असलेले विजय पांढरे नावाचे सद्गृहस्थ हे सिंचन घोटाळ्यांबद्दल सातत्यानं बोलत राहिले. सिंचनाचं क्षेत्र वाढलं पाहिजे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे, शेती अधिक अधिक प्रमाणात पाण्याखालती आली पाहिजे, याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण हे सगळं होत असताना अजित पवारांनी सिंचन प्रकल्पांमध्ये 70,000 कोटी रुपयांचा घोटाळा केला आणि महाराष्ट्रातला हा फार मोठा घोटाळेबाज माणूस आहे अशा प्रकारची अजित पवारांची इमेज जी आहे ती 2010 नंतर 2024 पर्यंत जी आहे ती सातत्यानं रंगवली गेली. म्हणजे अजितदादा ज्यावेळी भाजपसोबत गेले तेव्हासुद्धा मध्य प्रदेशामध्ये विधानसभेच्या निवडणुका सुरू होत्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भाषण करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणाले की Rashtrawadi Congress party, nationalist Indian Congress हा पक्ष म्हणजे नॅचरली करप्ट पार्टी आहे. त्यांनी सिंचन प्रकल्पामध्ये घोटाळा केलेला आहे आणि राज्य सहकारी बँकेमध्ये सुद्धा त्यांनी घोटाळा केलेला आहे असं सांगितल्यानंतर अजित पवार जे आहेत ते भारतीय जनता पक्षासोबत गेले. आजचा मुद्दा एवढाच आहे की अजित पवारांचा आणि सिंचन घोटाळ्याचा संबंध आहे का? 2014 साली सत्तेवर आलेला भारतीय जनता पक्ष 2019 पर्यंत सिंचन घोटाळा झाला आणि त्यामध्ये अजित पवारांनी 70,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला असं सिद्ध करू शकलेलं नाही. इतकंच काय, पण सिंचन घोटाळ्यामध्ये अजित पवारांच्या सहभागाचे आमच्याकडे ट्रकभर पुरावे आहेत, गाडीभर पुरावे आहेत. आम्ही अजित पवारांना तुरुंगात पाठवू, चक्की पेसायला लावू असं म्हणणाऱ्या भारतीय जनता पक्षाला 2014 पासून 24 पर्यंत प्रयत्न करून सुद्धा यातलं काही जमलं नाही. मग आता निष्कर्ष हाच काढला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सिंचन घोटाळा झालेला नाही. अजित पवारांवर भारतीय जनता पक्षानं सिंचन घोटाळ्याचे जे आरोप केले ते सगळेच्या सगळे आरोप पूर्णतः खोटे होते. अजित पवारांनी कसलाही सिंचन घोटाळा केला नाही. सिंचन क्षेत्रामध्ये जर काही 70,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला असेल, अनियमितता झाली असेल तर त्याची सगळी जबाबदारी जी आहे ती कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची. तत्कालीन पाटबंधारे मंत्री असलेल्या अजित पवारांचा या सिंचन प्रकल्पातल्या घोटाळ्याशी, अनियमितपणाशी आणि 70,000 कोटी रुपयांशी काहीही संबंध नाही. आता या निष्कर्षापर्यंत जर आपण आलो असतो तर अजित पवारांवर गेले 13-14 वर्षे अशा प्रकारचे आरोप करणाऱ्या भारतीय जनता पक्षानं, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणि देवेंद्र फडणवीसांनी काय करायला पाहिजे?
या सगळ्यांनी जे आहे ते अजितदादांची माफी मागितली पाहिजे की आम्ही तुमच्यासारख्या चारित्र्यसंपन्न माणसावर, तुमच्यासारख्या निष्कलंक माणसावर, सार्वजनिक जीवनामध्ये यशवंतरावजी चव्हाण यांचा आदर्श समोर ठेवून काम करणाऱ्या व्यक्तीवर आणि भ्रष्टाचारमुक्त शासन राबवणाऱ्या कर्तृत्ववान नेत्यावर खोटे आरोप केले, तुम्ही आम्हाला माफ करा म्हणून अजित पवारांची माफी जी आहे ती भाजपच्या शीर्ष नेतृत्वानं आणि दादांवर आरोप करणाऱ्या सगळ्या भाजपीय लोकांनी जे आहे ते मागितलीच पाहिजे. अजित पवारांनी सिंचन घोटाळा केला नाही, 70,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला नाही, हे आणखी एका गोष्टीवरनं सिद्ध होतं. अजित पवारांसारखीच निष्कलंक, चारित्र्यसंपन्न, सार्वजनिक जीवनामध्ये अत्यंत शुद्ध काम करणारे आणि सर्व प्रकारच्या भ्रष्टाचारापासून दूर असणारे दुसरे आदरणीय नेते म्हणजे आपल्या देशाचे माननीय प्रधानमंत्री आहेत नरेंद्रजी मोदी. नरेंद्र मोदी यांनी एकदा एका जाहीर सभेत सांगितलेलं होतं की कोई भ्रष्टाचारी मेरा त्रास सहन नहीं कर सकता. मोदी साहेबांना म्हणायचं होतं की कोणताही भ्रष्टाचारी माझा दाह सहन करू शकणार नाही. मी इतका भ्रष्टाचार विरोधी आहे आणि भ्रष्टाचाराची मला एवढी चीड आहे की एखादा भ्रष्टाचारी माणूस माझ्या जवळपास आला, माझ्या शेजारी आला तर त्याचा दाह होईल आणि तो जळून खाक होईल, पण तो राहू शकत नाही भ्रष्टाचारी माणूस माझ्या जवळ आल्यावर, असं पंतप्रधानांनी जाहीरपणानं म्हटलेलं आहे. 2022 पासून अजितदादा जे आहेत ते भाजपसोबत आहेत. दादांनी जर खरोखरच कोणत्याही प्रकरणात भ्रष्टाचार केला असता तर अजितदादा एकतर भाजपसोबत जाऊ शकले नसते. भारतीय जनता पक्ष हा सुद्धा दादांसारखा चारित्र्यसंपन्न, निष्कलंक, भ्रष्टाचारापासून दूर राहिलेला, सार्वजनिक जीवनामध्ये शुचितेचा विचार मांडणारा आणि कोणाच्या रुपयाला हात न लावता काम करणारा जो आहे तो दादांसारखाच अत्यंत साधन शुचिता बाळगणारा आणि सर्व प्रकारच्या भ्रष्टाचारापासून दूर राहिलेला पक्ष आहे. अशा पक्षानं दादांबरोबर युती केली, अशा पक्षाबरोबर दादा गेल्यानंतर दादांना त्यांनी उपमुख्यमंत्री केलं, याचा अर्थ दादांनी सिंचन घोटाळा केलेला नाही. सिंचन घोटाळा जो काही झाला असेल तर त्याच्याशी दादांचा संबंध नाही, ही गोष्ट मान्य करायलाच पाहिजे. त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 2022मध्ये अजितदादा भाजपसोबत गेल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यक्रमांना दादा हजर राहिले. भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमांना म्हणण्यापेक्षा आदरणीय मोदी साहेबांच्या अनेक कार्यक्रमांना अजित पवार हजर राहिले. इतकंच काय, मोदी साहेबांना विमानतळावर त्यांच्या स्वागतासाठी जाणं हेही प्रकार दादांनी केले. आत्ताच्या शपथविधी सोहळ्याला सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अजितदादा जे आहेत ते मोदी साहेबांना भेटले. प्रत्येक वेळी अजितदादा मोदी साहेबांच्या जवळ गेले. मोदी साहेबांसारख्या निष्कलंक आणि भ्रष्टाचारमुक्त महानेत्यानं सांगितलेलं आहे की कोई भ्रष्टाचारी मेरा त्रास सहन नहीं कर सकता. दादांनी जर खरोखरच भ्रष्टाचार केला असता तर 5-7 वेळा तरी दादा जे आहेत ते मोदी साहेबांच्या अगदी जवळ गेलेले होते.
जर दादांनी भ्रष्टाचार केलाच असता तर दादा मोदी साहेबांच्या जवळ गेल्यावर जळून खाक झाले असते. मात्र असा काहीही घडलं नाही. याचा अर्थ सिंचन घोटाळ्यातल्या भ्रष्टाचाराशी दादांचा संबंध नाही. सिंचन घोटाळा झाला हा एक प्रोपोगंडा जो आहे तो अजितदादांच्या विरुद्ध चिखलफेक करण्याकरता त्यांच्या विरोधकांनी केला होता. दादांविरुद्ध केलं गेलेलं कारस्थान होतं. महाराष्ट्रात सिंचन घोटाळा कधीही झाला नाही. जो कुठला घोटाळा सिंचनात झाला असेल त्याच्याशी आदरणीय दादांचा, सन्माननीय दादांचा काही संबंध नाही, हा निष्कर्ष काढला पाहिजे. दादा जळून खाक झाले नाहीत, दादांना मोदी साहेबांचा दाह सहन न होण्यासारखा प्रकार झाला नाही. उलट अजितदादा आणि मोदी साहेब हे दोघंही भ्रष्टाचारमुक्त नेते एकमेकांशी अतिशय प्रेमानं, अतिशय आपुलकीनं आणि अतिशय जवळीकीच्या नात्यानं भेटले. हे बघितल्यानंतर भ्रष्टाचाराशी दादांचा संबंध नाही आणि मोदी साहेबांचा तर असण्याची शक्यताच नाही, या दोन्ही गोष्टी स्पष्ट होतात. मग आता हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर प्रश्न एवढाच आहे की अजितदादांवर गेली 13-14 वर्ष भ्रष्टाचाराचे सातत्यानं आरोप केले, सिंचन घोटाळ्याचे ज्यांनी आरोप केले आणि स्वतःचा राजकीय फायदा करून घेतला. 2014 साली 14 ते 19 ही 5 वर्ष अजितदादा जे आहेत ते परमनंट उपमुख्यमंत्री पदापासून त्यांच्या दूर राहिले. या भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे राहिले, या सिंचन घोटाळ्याच्या आरोपामुळे राहिले. अजित पवारांवर हे आरोप करण्यामध्ये महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस, एकनाथ खडसे आणि स्वतः नरेंद्र मोदी पंतप्रधान हे सगळे जे ते आघाडीवर होते. दादांनी भ्रष्टाचार केलाच असता तर आत्ता सहाव्यांदा दादांना उपमुख्यमंत्री करायला मोदी साहेबांनी आणि तशाच भ्रष्टाचारमुक्त जीवन जगणाऱ्या अमित शाह साहेबांनी कदापि संमती दिली नसती. परंतु त्यांनी दादांना पुन्हा सहाव्यांदा आपल्याबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून घेतलेला आहे. त्या अर्थी सिंचन घोटाळ्याशी दादांचा संबंध नाही ही गोष्ट त्यांनी प्रत्यक्षरित्या आणि अप्रत्यक्षरित्या मान्य केलेली आहे. सिंचन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये ज्या काही फौजदारी खटले झाले, ज्या काही क्रिमिनल केसेस झाल्या, त्या कुठल्याही क्रिमिनल केसशी अजितदादांचा संबंध नाही अशा प्रकारची प्रतिज्ञापत्र राज्य शासनाकडून घातली गेलेली आहेत. आता मग जर दादांचा कसलाच संबंध नसेल तर आमच्याकडे गाडीभर पुरावे आहेत आणि दादांनी सिंचन घोटाळा केला आणि अजितदादा ही चक्की पिसिंग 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 म्हणणाऱ्या लोकांनी काय करायला हवं? त्यांनी स्पष्ट आणि निसंदिग्ध शब्दामध्ये अजित पवारांची माफी मागायला हवी. अजितदादांसारख्या चारित्र्यसंपन्न आणि भ्रष्टाचारमुक्त नेत्याबद्दल बोलत असताना आणखी एका भ्रष्टाचारमुक्त आणि चारित्र्यसंपन्न नेत्याबद्दल बोलणं गरजेचं आहे. जलयुक्त शिवार हा शब्द बाजूला ठेवून देवेंद्र फडणवीस यांना आठवा. देवेंद्र फडणवीस हे देखील भ्रष्टाचारापासून दूर राहिलेले अत्यंत निष्कलंक असे नेते आहेत. जर अजितदादांनी सिंचन घोटाळा केला असता आणि त्यात 70,000 कोटीच काय पण एक नवा पैसा जरी घेतला असता, स्वीकारला गेला असता दादांकडून, तर आत्ता 2024च्या आपल्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्रजींनी साधनसूचीचा बाळगणाऱ्या या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी अजितदादांना उपमुख्यमंत्री म्हणून आपल्याबरोबर कधीही शपथ घेऊ दिली नसती. असं असताना दादांनी सहाव्यांदा जर शपथ घेतली असेल तर दादांचं चारित्र्य हनन केलं गेलं, दादांवर चिखलफेक केली गेली. ही गोष्ट आता भाजपीय लोकांनी मान्य केली पाहिजे. आणि आपली चूक असेल तर माफी मागायला काय हरकत आहे? आपल्याकडून एखाद्या चारित्र्यसंपन्न माणसावर काही खोटे आरोप झाले असेल आणि त्यामुळे त्याच्या आयुष्याची फरफट झाली असेल तर त्या माणसाची माफी मागावीच लागेल. महाराष्ट्राचं सार्वजनिक जीवन स्वच्छ राहावं आणि शुद्ध राहावं यासाठी अजितदादांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा भारतीय जनता पक्ष या सर्वांनी अजितदादांची जाहीरपणानं बिनशर्त माफी मागितली पाहिजे. दादा, आमची चूक झाली, आम्ही तुमच्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले, आमचे सगळे आरोप खोटे होते, आम्ही तुमच्या विरुद्ध आमच्याकडे गाडीभर पुरावे आहेत असं सांगितलं, पण आमच्याकडे एका चिठ्ठीचाही पुरावा नव्हता. हे सगळं जाहीरपणानं सांगितलं पाहिजे आणि अजितदादांना क्लीन चिट दिली पाहिजे. अजितदादांसारख्या अत्यंत प्रामाणिक आणि धडाडीनं काम करणाऱ्या नेत्याला, कर्तृत्ववान नेत्याच्या एका चौफेर उधळलेल्या वारूला आवरण्यासाठी त्याच्याविरुद्ध खोटे आरोप करणारे लोक सत्तेत आहेत आणि अशा प्रकारचे खोटे आरोप करून एखाद्या माणसाला संपवण्याचा प्रयत्न केला जातो. असा संदेश जर पुढच्या पिढ्यांपर्यंत गेला तर ती गोष्ट भारतीय जनता पक्षासाठी चांगली नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं शीर्ष नेतृत्व, विशेषतः आदरणीय मोदी साहेब स्वतः हे अजित पवारांचे जितक्या शक्य होईल तितक्या लवकर जाहीर माफी मागतील. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळे सहकारी सिंचन घोटाळ्यामध्ये अजितदादांवर केलेल्या आरोपांबद्दल अजितदादांची माफी मागतील अशी अपेक्षा आहे. तो दिवस लवकरात लवकर येईल असं वाटतं. पाहूया काय होतं. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.